गॅसवर चहा उकळी घेत होता आणि मनात पोराला अधिकारी बनवण्याचे स्वप्न. बीडचे अशोक कांबळे अधिकाऱ्याचा बाप होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या चहाच्या स्टॉलवर चहा विकत होते. पण वेगवेगळ्या परीक्षा देणाऱ्या मुलाच्या आयुष्यात मात्र सातत्याने अपयश येत होतं.
वयाच्या 18 वर्षापासून याचे प्रयत्न चालू होते. खूप दिवसापासून मी असं म्हणजे डोळ्यामध्ये तेल घालून असं बघायचो, माझा मुलगा कुठेतरी लागायला पाहिजे, असे माझे खूप प्रयत्न असायचे. जेव्हा तेव्हा ते जिथे तिथं भरतीला जाईन, कुठं कुठं गेला ते वापस येईपर्यंत ऐकेपर्यंत माझं असं पूर्ण हे होऊन यायचं. आणि जेव्हा जेव्हा त्याचे ते ऐकायला भेटायचं मला किंवा मी ह्या ठिकाणी असं फेल गेलो, त्या ठिकाणी मला यश नाही मिळालं दादा, त्यावेळेस मी असं खचून जायचो.
मुलाच्या अपयशाने ते अनेकदा खचले, पण थांबले नाहीत. चहा विकून येईल तो पैसा मुलाच्या शिक्षणासाठी, त्याच्या अभ्यासासाठी त्यांनी खर्च केला. चहाची भांडी घासून, चहा विकून त्यांनी केलेल्या कष्टाचं आज चीज झालंय. त्यांचा मुलगा आता महानगरपालिकेत अधिकारी झालाय.
महानगरपालिकेमध्ये रिझल्ट लागला सोलापूरमध्ये, अशी मला माहिती भेटली, म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. आणि मी शून्यामधून त्याला खूप खर्च केलेला आहे. त्याच्यामुळं मी कष्टामधून माझे घरचे पूर्ण माझे मंडळी असतील त्यांनी शिलाई काम करून काही करून त्यांनी घर भागवून ह्याच्या पूर्ण शिक्षणाचा पूर्ण खर्च आम्ही पुरवला. मग आमची ऐपत नव्हती खर्च करण्याची, तरी आम्ही त्याला भरपूर खर्च करून त्यांनी माझं पूर्ण आयुष्याचं आज त्यांना मला काहीतरी फळ भेटलेलं आहे.
बापाचे स्वप्न साकार करण्यासाठी दीपकने पडेल ते काम केलं. अहोरात्र अभ्यास केला. अनेकदा अपयश आले, परंतु खचून न जाता पुन्हा ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत राहिला.
आज आमचा मित्र हा त्याचे कष्ट मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. आणि त्यांनी हॉटेल व्यवसाय म्हणा, हॉटेलवर काम केलं, पेंटरचं काम केलं, रंगकामाचं काम केलं, शेवटी फायनान्सचं काम केलं. हे करत असताना त्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी चालू ठेवली. त्यांनी तिथं कुठं धीर सोडला नाही. वेळोवेळी अपयश आलं, प्रत्येक गोष्टीत अपयश आलं, पण त्यांनी कुठेही असं मनाला जाणवू दिलं नाही की नाही मला अपयश आलं मी सोडून देईन, हे कुठेही जाणून दिलं नाही. त्यांनी जिद्द ठेवली, आईवडिलाचे कष्ट डोळ्यासमोर ठेवले आणि म्हणतात सब्र का फल मीठा होत आहे आणि आज ते फळ त्याला भेटलेलं आहे.
आई वडिलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून दीपकला समाधान वाटतंय.
घरची परिस्थिती नसताना सुद्धा मला समजा शिकायला सोडलं की ज्यावेळेस असं होतं की मी सुद्धा कामाला जायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस सुद्धा भावांनी वडिलांनी भरपूर साथ दिली की तू नाही, तू शिक्षण कर, बाकी सगळं आम्ही बघू. बऱ्याच अडचणींना सामोरे जात त्यांनी मला शिक्षणासाठी खूप मोठं प्रोत्साहन दिलं. घरच्यांची सगळ्यांची साथ होती, मित्र असतील, मित्रांची ज्यावेळेस समजा मी कुठं मेरिटमध्ये 1-2 मार्कांनी माझं सिलेक्शन हुकायचं, त्यावेळेस ज्यावेळेस मी खचून जायचो त्यावेळेस मित्रांनी भरपूर साथ दिली की नाही अरे तुझं होईल कुठंतरी, तू असं खचून जाऊ नको. खूप मोठी एक पाठिंबा त्यांचा होता, प्रत्येक वेळेस मोटिवेशन होतं.
साथ होते. घरच्यांचं सुद्धा खूप परिस्थितीवर मात करून सुद्धा त्यांचा माझा पाठिंबा होता की नाही, तू कर, आज नाही उद्या कुठेतरी होईल. त्याच्यावर आज त्या गोष्टीचं फळ भेटलं. घरच्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आणि आनंद पाहून जे समाधान मला वाटलं, त्यातच माझं खरं यश.
चहा विकून मुलाला अधिकारी बनवल्याचा अशोक कांबळे यांना आता अभिमान वाटतो. पाहिलेले स्वप्न आज सत्यात उतरल्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब आनंदी आहे.
माझ्या मुला चहा विकून मी माझ्या मुलाला अधिकारी बनवलेले. काय माझ्या काही अपेक्षा होत्या आतापर्यंत की बाबा मी काहीतरी कष्ट करून माझ्या मुलांसाठी असं म्हणजे मी देशाचा पंतप्रधान चहा विकून पंतप्रधान होतो, तर मी एका मुलाला माझ्या चहा विकून शिक्षण करून अधिकारी का बनू शकत नाही, अशी माझी पहिलीपासून जिद्द होती. आणि ह्या जिद्दीला मी नक्कीच असं म्हणजे कष्ट करू करू कष्ट करू करू मी त्याला शिकवलं आणि आज अधिकारी बनवलं.
जिद्द आणि चिकाटी असेल तर परिस्थितीशी दोन हात करत यश खेचून आणता येते, ही गोष्ट या कुटुंबाने सिद्ध केली आहे. परिस्थितीशी झुंजणाऱ्या अनेक तरुणांसाठी हा संघर्ष नक्कीच प्रेरणादायी आहे.